भावांनो, आपण जस्ट ब्लॉगिंगला सुरुवात केली, जस्ट आपण शापूरला पोहोचलो ना भाय, नुसता बेकार. तर आपण आधी शापूरमध्ये जरा राऊंड मारू येऊ, म्हणजे कसा जरा आपल्याला थोडासा या येईल ना, आयडिया येईल ना का शापूरमध्ये काय जल्लोष चालू आहे. तर जवळपास आता काय किती वाजला, तर दहा दहा साडेदहा झालं बाय, पण काय प्रॉब्लेम नाही, दहा साडेदहा झाला तर आपल्याला वरतून जायचं आहे ब्रिजचे, पण सध्या नाही. आपण आधी शापूरला एक राऊंड मारू, इकडनं जाऊ आणि ती इकडचे बोलून जाऊन तिकडचे बोलून निघू, म्हणजे कसं एकदम व्यवस्थित प्रॉपर काम होईल ना. हां, म्हणजे कसं एकेच रस्त्यानं सदैव नको, आपण इकडच्या रस्त्यानं जाऊ आधी आणि मग तिकडून यावं तसं आतून मस्तपैकी एकदम रावसमध्ये. समजा क्या क्या मेरा प्लॅन है वो. चलो मचात या. म्हणलं एक वेळा तर मला शापूरला जा, अजूनपर्यंत मला शापूरला आलोच ना आदिवासी दिनाला काही, पण आज आलोच नाही. कसा बेकार जाम आहे ना, कसला बेकार जाम आहे ना, काहीच फायदा नाही झाला रे, काहीच फायदा नाही झाला येऊन आतमध्ये, काहीच नाही अजून शापूरला. हॅट, अकरा वाजला तरी काय नाही शापूरलं, काही होईल पब्लिक गोळा. आपला चलावा निघावा नव्वद ना डायरेक्ट, काय बोलते उसको, Palghar को जमा तो जवार को भी जाएंगे, जमा तो डानो को भी जाएंगे, अपना भरोसा नहीं है. आपल्याला आयुष्यामध्ये काहीच नाही, सब आपलं फिक्स काहीच नसतंय बाई, की या या दिवशी आपण इकडे जाणार आहे आणि इकडं असं होणार आहे असं काही. तर माझा काहीच प्लॅन नव्हता. जवळपास अकरा वाजलं, अकरा आपला बरंच वाजलं, पण काहीच फरकच नाही पडला. त्याच्यामुळं म्हणून आता जाऊ आपण मरून तिकडं, होगा सो देखा जाएगा. अभी जाएंगे डायरेक्ट Palghar को. बहुत सारा एरिया कवर केला आहे बेकार बाबा, एवढा बेकार ना, आयुष्य गावात रस्ता बेकार, सगळाच बेकार, जिंदगीच बेकार झाले. अरे बाबा हो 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 हो, मला भेव वाटू जावा माझ्या, मला तुम्ही खूप माझी माझं लय माझी गेम कराल का आता काय, कारण का मग आलो एकटाच, नाही कोणा आणला सोबत नाही काही. बघ ना भाई, नाद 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 करतो काय, नाद करतो काय, कसला काम आहे भाई. या आली याला बोलतात राडा ना भाई. जय आदिवासी भावांनो, सगळ्यांना मानाचा मुजरा, जय जोहार. लय खतरी ना भाई, मचाते ना मेरी जाने मन. नाद नाद करने का पर आदिवासी होगा कभी नहीं, एकदम बेकार मध्ये सारा सारा वाट लावली रे, सारी वाट लावली या बाईकवाल्याने. थोडा कोपऱ्यामधून तू जर तिकडच्या कोपऱ्यातून जा ना भाई. घोंगडी आहे भाई, ही घोंगडी आहे बरं का भाई, माहीत आहे का नाही कोणाला काय माहीत, बरं ही घोंगडी आहे, घोंगडी आहे, घोंगडी.
मस्त पैकी मस्त पैकी मस्त पैकी मस्त पैकी मस्त पैकी. ओके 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 निघलो रे आपण आपण निघलो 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 बघ निघलो. <laughs> फार माय कानी कानी करीत ना, फार कानी कानी नाद करीत. चला मग डायरेक्ट जाऊ. <laughs> पब्लिक यो कंता बाजार आहे, मनोरचा बाजार आहे का काय माहीत त्यांचा बाजार आहे, लो मनोर आहे का चनोर आहे काय माहीत, आता मला नाही माहीत कंता बाजार आहे कंता नाही. आलो तर खरी, बघू आता आपल्याला भरपूर लांब जायचं आहे, भरपूर म्हणजे मला वाटतं नऊ वाजतील घरी पोचायला आज को. आणि घरात मला डायरेक्ट माहीत आहे, घरात डायरेक्ट पुरेपूर खोलून मारणार आहात, कारण काय आहे ना अखंड अखंड बेकार काम आहे रे, अखंड बेकार काम आहे. इथं काय झालं, कांदड किस्सा केला काय इथं? अरे चल पुढं, पोरांनीच ती भन्नाट सुटले अरे बेकार, पोरांनी सुसाट सुटले अरे आईच्या गावात. जरा टर्न बिन काय नाही करता माही नाही येत मग त्यांच्यामुळं. K T M P T M आदिवासी पोरा माय नादच नाही रे भाई, आले K T M P T M झेल्या मोकार खात्री काम आहे सगळ्यांचा गड्यांचा, सगळं असं रॉकेट ना बेकार, एकशे एक तुफानी गड्यात नुसता पळतत गडी, नुसतं पळतत, टर्न बिन काय हेरतच नाही. जरा आरामात भाई, मला भेव वाटतो तुमचा. ये हेरा बरं, ये आपले तिकडून जात गडी. अयो मला भेव, अयो अयो मला भेव बेकार. चला वजवज जाऊ मध्ये आपण आपण नाही नाद करणार गडी, आपण साधा गडी भाई, आपला आपला नाद साधा आहे, आपण जास्त लांबी नाही जात, चार आठशे किलोमीटर जास्त नाही. अरे माकडा का काय आज एवढी गवडी आवडी माशाच काढत बरं ना येड्या. I my भूस बेकार रे बेकार, सगळा बेकार बेकार काम आहे, एवढा बेकार बेकार नादूच नाही. पोरा हो हळू रे बाबा हो, मला बी वाटतो मोकारी वाकायचा तुम्ही, एवढं वाकायलं मी ना आहे ना. एवढं मंदिर आहे काय झालं आहे काय माहीत, काय समजा मार्ग नाही. मंदिरच आहे मंदिरच आहे मंदिरच आहे मंदिरच आहे मंदिरच आहे मंदिरच आहे रे मंदिरच आहे मंदिरच आहे मंदिरच आहे मंदिरच आहे मंदिरच आहे. एकटाच मग हा मग आता उद्योग नाही काय, फोन नाही केला कोणालाच, मेंबरला म्हणते गेल्या फोन करणार आहोत.
हा त्या झाला मग टायमान आलो ना, टायमान आलो त्याच्यामुळं म्हण हा तेव्हाच तर म्हणून थांबला का नाही. नऊ वाजता कडे प्लॅन होता, मग मग अकरा वाजा शापूरले <laughs> मग काय मग अकरा वाजा शापूरलं मग काय टाइम झाला मग म्हणून आता ना फोन करू कोणाला. तो भाई आपण पोहोचलेलो आहे जस्ट छत्रपती शिवाजी महाराज चौक आणि इकडे आपली टीम एकदम पॉवरमध्ये. तर आता आपल्याला जायचं आहे स्टेट, बघूया आतमध्ये काय वातावरण आहे ते. रिअल संस्कृती of the India world Adivasi best.
बेकार काम आहे रे बाबा, बंद केला बंद ना. ओके, तर मित्र आता आपण सगळाच Palghar हिंडलेला आहो आणि सगळा काय डाटा रेकॉर्ड केलेला आहे. आणि आपल्या गाड्या इकडं इकडं आपली इकडं पब्लिकची, इकडं आपल्यासोबत पब्लिक आहे एकदम मजेत. ए किती मजा गेले मोकार का? तर आता ना यांचा विचार झालाय काय माहिती, हे जायचं आहे ना बीचवर जायचं आहे ना का नाही जायचा? हा अरे बीच, अरे येर जवळ आहे. हा अरे जवळ आहे ना, जाऊ ना येडे, असं काय करीत हो? इकडं आपलं बाई लोक थांब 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 बाई दाखवू दे ना, बाई लाजू दो बघा काय. चला तर मंडळी मी आता असले बीचवर आलो ना ज्याचं नाव आहे शिरगावचा बीच. एकदम बीच एकदम प्रॉपर आहे, काय विषय नाही. मोकार भारी वाटायला, पण एकटा जाऊ ना मा एकटाच तोंड्या हिंडवतो मोका ठेर दिस मावळं झाला आता थोडाच लयला आहे. आणि तुम्ही व्ह्यू पाहू शकता एक नंबर बाई, एकदम पैसा वसूल. आल्यासारखा काय तरी झाला, आल्यासारखा जरा बघल्यासारखा वाटत माझं. तर मा जरा बघू ती गाडीची सवारी किती आहे ते बघू जरा. बीच लाटा बिटा एकदम प्रॉपर आहे, एकदम मस्त वाटत, एकदम प्रॉपर मोकार भारी. हो या <laughs> गोड बीड बघ पुणे काय पळा जरा बरं डॅमेज आहे जरा जरा वाटत माझं. अक्रापोविक लायला ना त्याच्यामुळे जरा फील जरा मस्त येतो, आवाज बिवाज एक नंबर देतो प्रॉपर, एकदम मस्त मस्त वाटतंय एकदम भारी भारी. आपली गाडी नाही आणू शकलो पण ही आणले ना बस <laughs> नो प्रॉब्लेम, एक नंबर, काहीच टेन्शन नाही. अरे बाबा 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 काय भारी वाटत आहे रे. बाईक बीक चालवायची फीलच वेगळा आहे हिचा, एक नंबर. ओ या. तर भाई असा न तसा करून आपण पूर्णपणे ब्लॉग ते शूट केला आहे, सगळा काय भेटणार आहे तुम्हाला एकदम मजेत भाई. आपला कामच बेकार टीम होती, त्या झाला बीचवर झाला ते सांग नको सांग टाईम झाला रक्षाबंधन आहे तर माझी बहीण मेन आहे ते आहे तिकडं बाहेर. तर मग म्हणलं आपल्याला टाईम तर झाला आहे, एवढं इकडं आलो होतो परत काही बीचवर येणार आहो इकडचे. तर भाई होय कसा नंतर आपल्याकडं बेकार.
<laughs> नाद करते काय, नाद करते काय, स्प्लेंडरचा नाद नाही भाई. सत्तर ऐंशी टच होते डायरेक्ट नॉर्मल नॉर्मल स्पीड सत्तर आहे याचा. तसा पाऊस गेला तर मस्तपैकी पळत आहे भुंगाट, नाद करीत डायरेक्ट एकदम भारी माच्यात आहे भाई.